हिरवे हिरवेगार गाळीचे हरित तृणाच्या मखमळीती, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. गोड निळ्या वातावरणात अव्याज मने होती डोलत, प्रणय चंचला त्या भ्रुलीला अवगत नव्हत्या कुमारिकेला. आईच्या मांडीवर बसुनी झोके घ्यावे गावी गाणी, याहुनी ठावे काय तिला साध्या भोळ्या फुलराणीला.
पुरा विनोदी संध्यावात, डोलडोळवी हिरवे शेत, तोच एकदा हसत आला, चुंबून म्हणे फुलराणीला. छानी माझी सोनुकली ती कुणाकडे ग पाहत होती? कोण बरे त्या संध्येतून हळूच पाहते डोकावून. तो रविकर का गोजीरवाणा आवडला अमुच्या राणींना. लाज लाजली या वचनांनी साधी भोळी ती फुलराणी.
आंदोली संध्येच्या बसुनी झोके झोके घेते रजनी, त्या रजनीचे नेत्र विलोळ नभी चमकती ते ग्रह गोल.
जादूटोणा त्यांनी केला, चैन पडेना फुलराणीला. निजली शेते, निजले रान, निजले प्राणी थोर लहान.
अजून जागी फुलराणी ही आज कशी ताळ्यावर नाही? लागे ना डोळ्याशी डोळा, काय झाले फुलराणीला?
या कुंजातून त्या कुंजातून इवळ्याशा या दिवट्या लावून मध्यरात्रीचा निवांत समयी खेळ खेळते वनदेवी ही.
त्या देवीला ओव्या सुंदर निर्झर गातो त्या तालावर, झुलुनी राहिले सगळे रान स्वप्न संगमी दंग होऊन.
प्रणय चिंतनी विलीन वृत्ती कुमारिकाही डोळत होती. डुलता डुलता गुंग होऊनी स्वप्ने पाही मग फुलराणी. आधी कुणी कुणाला आकाशात प्रणय गायने होते गात, हळूच मागुनी आले कोण, कुणी कुणदे चुंबनदान. प्रणय खेळ हे पाहुनी चित्ती विरहार्ता फुलराणी होती. तो व्योमीचा प्रेमदेवता वाऱ्यावरती फिरता फिरता हळूच आल्या उतरून खाली फुलराणीसह करण्या केली. परस्परांना खुणवूनी नयनी त्या वदल्याही अमुची राणी. स्वर्गभूमीचा जुळवीत हात नाचनाचतो प्रभातवात, खेळूनी दमल्या त्या ग्रहमाला हळूहळू लागती लपावयाला. आकाशीची गंभीर शांती मंद मंद हे अवनीवरती विरू लागले संशयजाल, संपत हे विरहाचा काळ.
शुभ्र धुक्याचे वस्त्र लेवणी, हर्ष निर्भरा नटली अवनी. स्वप्न संगमी रंगत होती, तरीही अजूनी फुलराणी ती. तेजोमय नवमंडप केला, लख पांढरा दहा दिशाला. जिकडे तिकडे उधळीत मोती, दिव्य वऱ्हाडी गगनी येती.
लाल सुवर्णी झगे घालुनी हासत हासत आले कोणी. कुणी बांधिला गुलाबी फेटा, झकमणारा सुंदर मोठा मोठा.
आकाशी चंडोल चालला हा वाङ्निश्चय करावयाला. हे थाटाचे लग्न कुणाचे? साध्या भोळ्या फुलराणीचे. गाऊ लागले मंगलपाठ, सृष्टीचे गाणारे भाट. वाजवी सनई मारुतराणा, कोकिळ घे तानावर ताना.
नाचू लागले भारद्वाज, वाजविती निर्झर पखवाज. नवरदेव सोनेरी रविकर, नवरीही फुलराणी सुंदर.
लग्न लागते. सावध सारे, सावध पक्षी, सावध वारे. दौमय हा अंतपट फिटला भेटे रविकर फुलराणीला. वधूवरांना दिव्य रवांनी कुणी गायली मंगलगाणी. त्यात कुणीसे गुंफित होते परस्परांचे प्रेम आहाते. आणि तेथील वनदेवीही दिव्य आपुल्या उच्चवासाही लिहित होत्या वातावरणी फुलराणीची गोड कहाणी. गुंतत गुंतत कवी त्या ठाई स्फूर्तीसह विहराया जाई. त्याने तर अभिषेकच केला नवगीतांनी फुलराणीला. हन.